उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड या सिन्नर तहसील कार्यालय येथेच पूर्णवेळ कामकाज पाहत आहेत. त्यांची सिन्नर येथे पूर्णवेळ उपस्थिती असल्याने तालुक्यातील जनतेची प्रांतस्तरावरील सर्व कामे सिन्नर येथेच होत असल्याने जनतेची वेळ व निफाड येथे जाण्या येण्यासाठीचा प्रवास खर्चाची मोठी बचत होणार आहे. अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा मानसन्मान सिन्नरकर या नात्याने महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष छबू कांगणे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लागणारी विविध कागदपत्रे तसेच ग्रामस्थांची महसुली कामे उपविभागीय अधिकारी कुमारी पूजा गायकवाड ह्या सिन्नर येथेच पूर्णवेळ काम पाहत असल्याने सिन्नरकरांची कामे सिन्नर येथेच होत आहे. अशा या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा सन्मान सत्कार होणे गरजेचे वाटल्याने वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष छबू कांगणे, विलास सांगळे, विलास दराडे, दीपक मुंढे, मेघा दराडे, संगीता चौधरी, संजय सानप, बाळासाहेब सानप, रामकृष्ण वाघ यांनी सिन्नर तहसील येथे उपस्थित राहून त्यांचे स्वागत व सत्कार पुष्पगुच्छ देऊन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश आघाडीचे उपाध्यक्ष माननीय छबुभाऊ कांगणे, विलासभाऊ दराडे, प्रकाशजी आव्हाड, बाळासाहेब सानप, आर के सांगळे सर, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष मेघाताई दराडे, सानेताई यांच्या सर्व उपस्थित माननीय प उपविभागीय प्रांताधिकारी पूजाताई गायकवाड यांचा आज सत्कार करण्यात आला आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. आपल्या तालुक्यातील ज्या काही गोरगरीब लोकांच्या अडीअडचणी असतील ते आपल्याला आता इथं सुटेबल होणार आहे आणि त्यांना आम्ही सर्व वंजारी महासंघाच्या वतीने शुभेच्छा देतो.
मी विलास सांगळे, माळेगाव. आज आमचे मित्र वंजारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या उपस्थित वंजारी महासंघाच्या वतीने माननीय श्री प्रांताधिकारी मॅडम यांचा आम्ही वंजारी महासंघाच्या वतीने सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
सिन्नर तहसील कार्यालय येथे प्रांताधिकारी श्रीमती प- पूजा गायकवाड यांचा आज वंजारी महासंघ प्रदेश उपाध्यक्ष छबुशेठ कांगणे तसेच सिन्नर तालुका राष्ट्रवादी अध्यक्षा मेघाताई दराडे यांच्या उपस्थितीमध्ये तसंच सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. आपल्या तालुक्यामध्ये जे आले आलेले अधिकारी आहे, त्यांचं आपलं कर्तव्य आहे की त्यांचं आपण स्वागत करून नंतर त्यांच्याकडे आपले प्रश्न मा मांडले पाहिजे. त्यांनी सत्कार केल्यानंतर आम्हाला आश्वासन दिले, गोरगरीब जनतेच्या काही प्रश्न आहे ते आम्ही नक्कीच मार्गी लावू. यापुढे समाजातील तळागाळातील जे लोक आहे, वंचित घटक आहे, त्यांच्या भरपूर अडचणी असतात, ते प्रश्न लवकर मार्गी लागत नाही आणि त्यांनी आम्हाला यावेळी आश्वासन दिले की सर्व प्रश्न तुम्ही आमच्याकडे घेऊन या आणि ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी कायम कटिबद्ध राहील आणि समाजातील कोणताही गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, त्या सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी कायम प्रयत्नशील राहील असे आश्वासन दिलेले. म्हणून मी त्यांचे आपल्या तालुक्याच्या वतीने, वंजारी महासंघाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील का वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.